वास्तविक पाहता स्त्रियांना कोणी प्रिय नसतो. स्वार्थासाठी त्या आपला पती, पुत्र आणि भावाला सुद्धा मारतात किंवा मारवितात. मी आता वचन देऊन चुकलो आहे म्हणून ते खोटे होता कामा नये, परंतु इंद्राचा सुद्धा वध होता कामा नये. म्हणून याविषयी आता एक युक्ती करावी. हे कुरुपुत्रा, भगवान कश्यपांनी असा विचार करून स्वतःचीच मनोमन निर्भत्सना केली. नंतर थोडेसे रागावून ते दितीला म्हणाले. कश्यप म्हणाले, कल्याणी, मी सांगितलेल्या व्रताचे जर तू एक वर्षपर्यंत विधिपूर्वक पालन केलेस तर इंद्राला मारणारा पुत्र तुला होईल, परंतु जर नियम मोडलास तर तो पुत्र देवांचा मित्र बनेल. दिती म्हणाली, ब्रह्मन, मी त्या व्रताचे पालन करीन. आपण सांगा, मी काय काय केले पाहिजे ते, कोणती कामे करू नयेत आणि कोणती केली असता व्रताचा भंग होणार नाही. कश्यप म्हणाले, या व्रतामध्ये कोणत्याही प्राण्याची हिंसा करू नये, कोणाला शाप देऊ नये, खोटे बोलू नये, नखे किंवा केस कापू नयेत आणि कोणत्याही अशुभ वस्तूला स्पर्श करू नये. पाण्यात प्रवेश करून स्नान करू नये, रागावू नये, दुर्जनांशी बोलू नये, न धुतलेले वस्त्र नेसू नये आणि दुसऱ्याने घातलेली माळ कधीही घालू नये. उष्टे खाऊ नये, भद्रकालीचा प्रसाद किंवा मांसयुक्त अन्न खाऊ नये, शूद्राने आणलेले आणि रजस्वलेने पाहिलेले अन्नही खाऊ नये, तसेच ओंजळीने पाणी पिऊ नये. काही खाल्ले असता तोंड न धुता राहू नये. संध्याकाळी केस मोकळे सोडून वेणीफणी न करता बडबड करत आणि अंगावर वस्त्र न घेता घराच्या बाहेर पडू नये. पाय धुतल्याखेरीज अपवित्र अवस्थेमध्ये ओले त्या पावलांनी उत्तर किंवा पश्चिमेकडे डोके करून दुसऱ्यांबरोबर नग्नावस्थेत तसेच दोन्ही संध्याकाळी झोपता कामा नये. नेहमी पवित्र राहावे, धुतलेले वस्त्र नेसावे, सौभाग्य अलंकारांनी मंडित राहावे. सकाळी न्याहारी करण्यापूर्वीच गाय, ब्राह्मण, लक्ष्मी आणि भगवान नारायणांची पूजा करावी. वेण्या, चंदनादी सुगंधी द्रव्ये, नैवेद्य आणि अलंकार देऊन सुवासिनींची पूजा करावी. तसेच पतीची पूजा करून त्यांच्या सेवेत मग्न राहावे. त्याचबरोबर त्यांचेच तेज आपल्या गर्भात आहे हे लक्षात ठेवावे. या व्रताचे नाव पुंसवन असे आहे. कोणतीही उणीव न ठेवता जर तू या व्रताचे एक वर्षभर पालन करशील तर तुला इंद्राचा नाश करणारा पुत्र होईल. परीक्षिता, थोर दितीने ठीक आहे असे म्हणून उदरात कश्यपांचे वीर्य आणि त्यांनी सांगितलेले व्रत उत्तम रीतीने धारण केले. इंद्राने आपली मावशी दिती हिचे मनोगत जाणून अतिशय शहाणपणाने गुप्तपणे दितीच्या आश्रमात येऊन तो तिची सेवा करू लागला. तो दररोज त्या त्यावेळी फुले, फळे, कंदमुळे, समिधा, दर्भ, पाने, अंकुर, माती आणि पाणी आणून देत असे. राजन, जसा शिकारी हरिणाला मारण्यासाठी हरिणासारखा वेश करून त्याच्याजवळ जातो, त्याचप्रमाणे इंद्रसुद्धा कपट वेश धारण करून व्रतस्थ दितीच्या व्रतपालनातील त्रुटी शोधण्यासाठी तिची सेवा करू लागला. हे राजा, नेहमी लक्ष ठेवू नये.
त्याला तिच्या व्रतपालनामध्ये कोणत्याही प्रकारची त्रुटी आढळली नाही. तेव्हा आपले कल्याण कसे होईल याविषयी इंद्राला फारच काळजी वाटू लागली. व्रताच्या पालनाने कृश झालेली दिती एके दिवशी संध्याकाळी उष्ट्या तोंडाने तोंड आणि हातपाय न धुता झोपी गेली. योगेश्वर इंद्राने ही संधी साधून योगमायेने झोपी गेलेल्या दितीच्या उदरात प्रवेश केला. त्याने तिथे जाऊन सोन्याप्रमाणे चमकणाऱ्या गर्भाचे वज्राने सात तुकडे केले. जेव्हा तो गर्भ रडू लागला तेव्हा त्याने रडू नकोस असे म्हणून त्यातील प्रत्येक तुकड्याचे आणखी सात सात तुकडे केले. राजा, जेव्हा इंद्र त्यांचे तुकडे तुकडे करू लागला तेव्हा ते सर्वजण हात जोडून इंद्राला म्हणाले, इंद्रा, आम्हाला का मारतोस? आम्ही जर तुझे भाऊ मरुद्गण आहोत. तेव्हा इंद्र आपल्या अनन्य भक्त पार्षद मरुद्गणांना म्हणाला, ठीक आहे, तुम्ही माझे भाऊ आहात, आता घाबरू नका. परीक्षिता, जसे श्रीहरींच्या कृपेने अश्वत्थाम्याच्या ब्रह्मास्त्राने तुझे काहीच अनिष्ट झाले नाही, त्याचप्रमाणे वज्राने तुकडे तुकडे होऊन सुद्धा दितीचा गर्भ मेला नाही. कारण जो मनुष्य केवळ एक वेळच आदिपुरुष भगवान नारायणांची आराधना करतो तो त्यांच्या समान होऊन जातो. दितीने तर एक वर्षाला थोडेच दिवस कमी इतके दिवस भगवंतांची आराधना केली होती. आता ते एकोणपन्नास मरुद्गण इंद्रासह पन्नास देव झाले. इंद्राने सुद्धा मातेमुळे त्यांना आलेला दैत्यत्वाचा दोष दूर करून त्यांना सोमपान करणारे देव बनविले. दितीने उठून पाहिले की तिचे अग्निप्रमाणे तेजस्वी एकोणपन्नास बालके इंद्राबरोबर आहेत. सुंदर स्वभावाची दिती हे पाहून संतुष्ट झाली. नंतर इंद्राला संबोधून ती म्हणाली, बाळा, तुम्हा अदितीच्या पुत्रांना भयभीत करणारा पुत्र उत्पन्न व्हावा या इच्छेने मी या कठीण व्रताचे पालन करीत होते. मी फक्त एकाच पुत्रासाठी संकल्प केला होता. मग हे एकोणपन्नास पुत्र कसे झाले? बाळा इंद्रा, तुला जर याचे रहस्य माहीत असेल तर खरे काय ते मला सांग, खोटे बोलू नकोस. इंद्र म्हणाला, माते, तुझे मनोगत ओळखून मी तुझ्याजवळ आलो होतो. त्यावेळी माझ्या स्वार्थी मनात जराही धर्मभावना नव्हती, म्हणून तुझ्या व्रतपालनात त्रुटी होताच मी त्या गर्भाचे तुकडे तुकडे केले. अगोदर मी त्याचे सात तुकडे केले तेव्हा ते सात बालक झाले. नंतर मी पुन्हा त्या एकेकाचे सात सात तुकडे केले तरीसुद्धा ते मेले नाहीत. ही अत्यंत आश्चर्याची घटना पाहून माझ्या मनात आले की परमपुरुष भगवंतांच्या उपासनेमुळे प्राप्त झालेली ही स्वाभाविक सिद्धी आहे. जे लोक निष्काम भावनेने भगवंतांची आराधना करतात व जे मोक्षाची सुद्धा इच्छा ठेवीत नाहीत तेच आपला स्वार्थ साधण्यात प्रवीण होतात. भगवान जगदीश्वर आपला आत्मा असून स्वतःचे सुद्धा दान करणारे आहेत. अशा स्थितीत त्यांची आराधना करून विषयभोगाचे वरदान कोण मागेल? कारण विषयभोग तर नरकातही मिळू शकतात. हे माते, पूज्य अशा तुझ्या बाबतीत मूर्ख असलेल्या मी दुष्टपणाने हे काम केले. तू माझ्या अपराधाची क्षमा कर. तुझा गर्भ मेल्यानंतरही पुन्हा जिवंत झाला, ही भाग्याची गोष्ट आहे. श्री शुक म्हणतात, इंद्राचा हा शुद्ध भाव पाहून दिती संतुष्ट झाली. इंद्राने तिची अनुज्ञा घेऊन मरुद्गणांसह तिला नमस्कार केला आणि तो स्वर्गलोकी गेला.
हे मरुद्गणांचे जन्माख्यान अतिशय मंगलकारक आहे. याविषयी तू मला जो प्रश्न विचारला होतास त्याचे सविस्तर उत्तर मी तुला दिले. आणखी तुला काय सांगू? अध्याय अठरावा समाप्त. इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्यां संहितायां षष्ठस्कन्धे मरुदुत्पत्तिकथनं नामाष्टादशोऽध्यायः. हृषीकेशमे वाग्मनः कायजातं हरे ज्ञानतो ज्ञानतो विश्वसाक्षिन्. क्षमस्वापराधं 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 प्रभो क्लिन्नचित्त. श्रीकृष्णार्पणमस्तु.